नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बिग बॉसच्या घरातून एका लाईव्ह आणि ताज्या अपडेटसोबत. तर मित्रांनो, मधून एक न्यूज येत आहे की अंकिताने जे सूरजला खूपच ख खराब प्रकारे बोललेले आहे व काहीतरी सांडल्याबद्दल शिवा दिलेली आहे व जसं मी सांगते तसे तू कर असे ती म्हणत होती. त्या क्षणी जे निकी तांबोली आहे ती सूरज भाऊची साईड घेत असताना दिसली व सांगितली, तुझे घर आहे म्हणून तू त्याच्यावर दादागिरी नाही करू शकत, ते त्याच्या चुकीने ते सांडले असेल म्हणून असे ती सांगत होती. त्या त्यामुळे सूरज खूपच नाराज होता. अंकिताकडून त्याला अशी अपेक्षा नव्हती, त्यामुळे त्या तो खूपच उदास बसताना दिसला होता. हा ही घटना झाल्यानंतर स सर्वांनी निकीची साईड घेतली व स सूरजला देखील थोडासा पाठिंबा दिला. त्यामुळे अंकिता थोडी नाराज झाली व बिग बॉसच्या घरामध्ये पॅडी दादाने सुद्धा निकीला तो सपोर्ट करत म्हणले की यावेळेस निकी बरोबर आहे व तिची साईड घ्यायला काहीही हरकत नाही असं म्हणताना पॅडी दादा दिसले. त्यामुळे सूरजला थोडासा दिलासा भेटला आणि मी भेटूया. तुम्हाला काय वाटते ते सांगा कमेंटमध्ये. भेटूया पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.